कथा देवीच्या साडेतीन शक्तिपीठांची. महाराष्ट्रात देवीची साडेतीन शक्तिपीठं आहेत. तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड व सप्तशृंगी वणी. जाणून घेऊया या शक्तिपीठांच्या उत्पत्तीची कथा. तुळजापूर. मंदाकिनी नदीकाठी तप करताना अनुभूतीवर कोक्कर राक्षसाने हल्ला केला. तेव्हा तिने जगदंबेला हाक मारली. देवी त्वरित प्रकट झाली व तिने राक्षसाला ठार मारले. देवी त्वरित आली म्हणून तिला त्वरिता नाव मिळाले. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन तुर्जा तुळजा झाले. हीच तुळजापूरची कुलस्वामिनी तुळजाभवानी होय. कोल्हापूर. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र कोल्हासूर व त्याचा मुलगा करवीर हे लोकांना फार छळू लागले. सर्वांच्या इच्छेनुसार शंकराने करवीराचा वध केला तेव्हा कोल्हासुराने चिडून सर्वांना त्रास देण्यास सुरुवात केली. लोकांनी जगदंबेचा धावा केला. देवीने त्वरित प्रकट होऊन कोल्हासुराचा वध केला. देवीकडे त्याने मृत्यूपूर्वी माझ्या नावाबरोबर तसेच आपल्या नावामागे आपल्या मुलाचे नाव यावे असे वरदान मागितल्याने करवीर निवासिनी कोल्हापूरची महालक्ष्मी या नावाने देवी प्रसिद्ध झाली. माहूरगड. जमदग्नीची पत्नी रेणुका आणि पुत्राचे नाव भगवान परशुराम. कार्तवीर्य राजाने जमदग्नीकडे कामधेनूची मागणी केली. कामधेनू दिली नाही म्हणून कार्तवीर्य राजाने जमदग्नींचा वध केला. तेव्हा परशुरामाने कार्तवीर्य याच्या वधाबरोबरच 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. असं म्हणतात, परशुराम एका पारड्यात आई व दुसऱ्या पारड्यात वडिलांचा मृतदेह ठेवून ती कावड घेऊन माहूरगड येथे आले. तेव्हा हे परशुरामा, तू येथेच थांब अशी आकाशवाणी झाली. परशुरामाने वडिलांच्या चितेला अग्नी दिला. मात्र त्या चितेत माता रेणुकानेही उडी मारली व भगवान परशुरामास एक महिन्याने परत ये असे सांगितले. परशुरामाला आईची खूप आठवण येताच माता रेणुका कमरेपर्यंत बाहेर आल्या. हीच माहूरगडची रेणुका देवी. येथे प्रभू भगवान दत्तात्रेयांचे निद्रास्थान देखील आहे. सप्तशृंगी वणी. हनुमान द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना त्याचे 7 तुकडे येथे पडले. या पर्वतावर देवीने महिषासुराचा वध केला व नंतर येथेच वास्तव्य केले. हा वणीचा डोंगर प्रसिद्ध आहे. ही देवी 18 हातांची, 8 फूट उंच आहे. दुर्लभसेठ या गुजराती व्यापाऱ्यासाठी ही देवी पुण्यात चतुःशृंगी येथे आली आहे. शारदीय नवरात्रीत याच साडेतीन शक्तिपीठावर देवीचा उत्सव व जागर केला जातो.